नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, येत्या पाच दिवसात अनुदान मिळणार आहे. तर या अनुदानाविषयी सोयाबीन आणि कापूस ज्यांनी लावलेला होता ई पीक पाहणीमध्ये, तर त्यांना सर्व अशा शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे. तर त्याविषयी सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर चला तर मग माहिती पाहूया. तर मित्रांनो, अनुदानापोटी मिळणार शेतकऱ्यांना सहाशे अडुसष्ट कोटी. तर त्यात गेल्या दीड गेल्या वर्षी अत्यल्प पावसामुळे कापूस आणि सोयाबीन उत्पादन घटले होते आणि या पार्श्वभूमीसाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तब्बल सहाशे अडुसष्ट कोटी रुपये जमा करण्याच्या हालचाली युद्ध पातळीवर कृषी विभागाकडून होत आहेत. आणि येत्या एकोणतीस सप्टेंबर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सव्वीस सप्टेंबर पूर्वी आज जिल्ह्यातील आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यासह सविस्तर याद्या सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर ते संमतीपत्र घेऊनच त्यांना अनुदान देण्यात येणार आहे. आणि जवळजवळ विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयाचे आतापर्यंत ऐंशी टक्के काम झाले आहे आणि त्यामुळे ज्यांनी ई ई पीक पाहणी नोंद केलेली आहे अशाच शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. तर त्यात ई पीक पाहणी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि गतवर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मोबाईल ॲप्लिकेशनवर पीक नोंदणी केलेली नव्हती असे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहेत, असं सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर त्यात अनुदानाबद्दल जिल्ह्यांची नावं त्यात पहा की संभाजीनगरमध्ये जवळजवळ पन्नास कोटी, जालना नव्वद कोटी, बीड एटी फाईव्ह कोटी, नांदेड शहाण्णव कोटी, परभणी शहाण्णव कोटी, लातूर शहाण्णव कोटी, धाराशिव सत्याऐंशी कोटी आणि हिंगोली सहासष्ट कोटी सत्याऐंशी लाख असे जवळजवळ अनुदानाची रक्कम आहे. आणि तब्बल सहाशे अडुसष्ट कोटी शेतकऱ्यांना येत्या दोन ते पाच दिवसात मिळणार आहे. तर अशी ही अपडेट आहे मित्रांनो. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.